मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या रॉयल पाटील या चॅनेलवर मी सुधीर महामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत वडगाव मावळ या ठिकाणी महादजी शिंदे यांच्या स्मारकाचं दर्शन घेण्यासाठी व बाजूलाच असणारा विजय स्तंभ हा पाहण्यासाठी. तर मित्रांनो, इंग्रजांविरुद्ध जो लढा महादजी शिंदे यांनी दिला त्याचा गौरवशाली इतिहास व वडगावचा तह याचा इतिहास आपण पाहणार आहोत. तर महादजी शिंदे व नाना फडणवीस यांनी इंग्रजांविरुद्ध जो लढा दिला व इंग्रजांना जेरीस आणलं, इंग्रजांना हरवलं या युद्धामध्ये, वडगावच्या तहामध्ये, त्याचा इतिहास आपण पाहणारच आहोत. तर चला मित्रांनो, हा इतिहास, गौरवशाली इतिहास आपण पाहूया.
महादजी शिंदे यांचं नाव मराठ्यांच्या इतिहासात शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाजीराव पेशवे, महाराजा रघुजी भोसले यांच्यानंतर महासेनानी म्हणून घेतलं जातं. पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर महादजी शिंदे यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देण्याचे महत्त्वाचे काम केले. पहिल्या इंग्रज मराठा युद्धामध्ये त्यांनी इंग्रजांचा काही लढायांमध्ये निर्णायक असा पराभव केला व इंग्रजांना तह करण्यास भाग पाडले. त्यामुळे जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत मराठा साम्राज्याला स्थैर्य लाभले. महादजी शिंदे हे मुत्सद्दी मराठा सरदार होते. वडिलांचं नाव शिलेदार रानोजी, आईचं चिमाबाई. शिंदे घराणं मूळचं सातारा जिल्ह्यातील कनेरखेडचं. रानोजी शिंदे यांना एकूण 5 मुले, त्यापैकी एक महादजी शिंदे. 3 डिसेंबर 1730 मध्ये महादजी शिंदे यांचा जन्म झाला. वडील रानोजींसोबत मोहिमेमध्येच त्यांना प्रशिक्षण मिळालं. महादजी शिंदे यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून रणांगणावर आपले अस्तित्व दाखवण्यास सुरुवात केली होती. 1745 ते 1761 हा मराठ्यांचा राज्य विस्तारातील सुवर्णकाळ मानला जातो. या काळात महादजी शिंदे यांनी 50 लढायांचे नेतृत्व केलं. मल्हारराव होळकर यांच्या साथीने महादजी शिंदे यांनी अनेक राजपूत संस्थाने मराठा साम्राज्याखाली आणली.
त्यामध्ये रतनगड, लालगड, बिकानेर, लासवारी, लाखनगड, कुंभेर, टीक ही मराठा साम्राज्याला जोडली गेली. तसेच जोधपूर व जयपूर या मोठ्या राजपूत राज्यांनी मराठा वर्चस्व मान्य करून टाकले. मथुरा हे मुघल सत्तेखाली होते. ते मराठा अखत्यारीत आणून त्यांनी तेथील काही हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार केला. जानेवारी 1758 मध्ये महादजी शिंदे यांनी ग्वाल्हेर येथे शिंद्यांचे राज्य बनवले.
महादजी शिंदे यांचं सर्व लेखन या ठिकाणी आपल्याला किंवा माहिती या ठिकाणी आपल्याला पाहता येते. इथं मराठीमध्ये माहिती आहे. इकडे महादजी शिंदे व इंग्रज यांचा फोटो आपल्याला इकडे लावलेला आहे दगडामध्ये असलेला, व तिकडे इंग्रजीमध्ये असलेली माहिती आपल्याला इकडे पाहता येते.
आपण आता पानिपतच्या लढाईनंतरची त्यांची कारकीर्द पाहूया. पानिपतच्या लढाईनंतर महत्त्वाचे होते ते म्हणजे मराठ्यांचे उत्तर भारतावरील वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करणे. नानासाहेब पेशव्यांच्या अकाली निधनानंतर 17व्या वर्षाच्या माधवराव पेशव्यांवर मराठा राज्याची जबाबदारी आली. अशा संकटसमयी माधवरावांनी धीरोदात्तपणाने महादजी शिंदे व तुकोजी होळकर यांच्या साहाय्याने मराठी साम्राज्य सावरण्याचा प्रयत्न केला. पुढे 10 फेब्रुवारी 1771 रोजी मराठ्यांनी दिल्लीचा लाल किल्ला जिंकून पुन्हा एकदा शिवरायांचा भगवा दिल्लीवर फडकवला. महादजी शिंदे व नाना फडणवीस यांनी मराठेशाही पूर्ण देशात टिकवून ठेवली. वडगावची लढाई 1777 मध्ये नाना फडणवीस यांनी कलकत्ता कौन्सिल बरोबर केलेला कराराचा भंग करत फ्रेंचांना पश्चिम किनारपट्टीवर बंदर उभारण्याची परवानगी दिली. ब्रिटिशांनी प्रत्युत्तरादाखल मुंबईवरून सैन्य पाठवले. जानेवारी 1779 मध्ये 3900 ब्रिटिश सैन्य कर्नल एर्गटनच्या नेतृत्वाखाली पुण्यावर चालून आले. वाटेत त्यांना रघुनाथरावांचे सैन्य मिळाले. मराठ्यांचे सैन्य हे महादजी शिंदे व तुकोजी होळकर यांच्या नेतृत्वाखाली होते. ब्रिटिश सैन्यांना वाटेत असंख्य अडथळे आणून त्यांची चाल थंडावली. त्यांनी तळेगाव येथे आपला तळ टाकला. सरदार महादजी शिंदे यांनी गनिमी काव्याचा पुरेपूर वापर करून इंग्रजांना पाणी पिण्याचे सुख पण भेटू दिले नाही. रस्त्यात येणाऱ्या विहिरींमध्ये विष टाकले. तसेच मुंबईवरून येणारी रसद मध्येच तोडून टाकली. ब्रिटिश सैन्यांचे अन्न पाण्यावाचून हाल होऊ लागले. ब्रिटिशांनी माघार घ्यायचे ठरवले. 12 जानेवारी 1779 रोजी मध्यरात्री ब्रिटिशांवर आक्रमण करून सर्व बाबतीत चीत करून वडगाव येथे शेवटी ब्रिटिश सैन्य महादजींना शरण आले. 16 जानेवारी रोजी वडगावचा तह झाला. ईस्ट इंडिया कंपनीने 1773 पासून मिळवलेला सर्व प्रांत परत करण्याचा ठरवला. यात सासष्टी ठाणे जवळपास सर्व गुजरात मराठ्यांच्या ताब्यात आला. महादजी शिंदे यांनी ब्रिटिशांकडून युद्धांचा खर्च म्हणून 41,000 रुपये देखील वसूल केले. रघुनाथरावांना मराठ्यांच्या हातात द्यावे असे ठरवले. अशा श्रीमंत महादजी शिंदे यांच्या कार्याला त्रिवार वंदन.
वडगाव मावळच्या ऐतिहासिक भूमीवर इसवी सन 1779च्या मकर संक्रांती दिवशी श्रीमंत महादजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठी महासत्तेच्या फौजेने ईस्ट इंडिया कंपनीच्या आक्रमक फौजांचा दणदणीत पराभव केला. परकीयांविरुद्ध भारतीयांनी जे काही विजय मिळवले त्यातला वडगावचा हा वैभवशाली अध्याय. तथापि इंग्रजी वसाहतवाद्यांनी या आपल्या इतिहासाचे सुवर्णपान हेतुपुरस्सर पुसून टाकले. 225 वर्षांनी the Indian एक्सप्रेसने परिवर्तित केलेल्या एक्सप्रेस नागरिक वडगाव विजयस्तंभ प्रतिष्ठानाने मोठ्या अभिमानाने या भूमीवर विजयस्तंभ आणि श्रीमंत महादजी शिंदे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारून भारतीयांच्या विजयगाथेचे पुनरुज्जीवन करीत भावी पिढ्यांसाठी एक चिरस्थायी स्मृतिस्थान निर्माण केले आहे.
आपल्याला हा इतिहास कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर इंग्रजांनी the great Maratha म्हणून महादजी शिंदे यांची आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या पूर्ण देशामध्ये ओळख आहे. इंग्रजांनी त्यांना आदरानं बोललेलं आहे the great Maratha. तर मित्रांनो, हा सगळा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा व रॉयल पाटील या चॅनेलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, कारण आपण अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील गडकिल्ले, मंदिरे व प्रेक्षणीय स्थळे यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.